नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आवाज महामुंबईचा चॅनेलचे संपादक श्री मिलिंद खारपाटील यांचा वाढदिवस मानसी फार्म हाऊस चिरनेर येथे पत्रकार मित्रांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पत्रकार कृष्णा भोसले, अनंत नारंगीकर, सुजाता होळकर, सचिन घबाडी, रणिता ठाकूर, दर्शना माळी, अजय शिवकर, रायगड जिल्हा परिषदेने आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित संजय होळकर सर, मिलिंद खारपाटील यांचे कुटुंबीय आदी उपस्थित होते. या मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सर्वांनी मिलिंद खारपाटील यांच्या पत्रकारितेचे कौतुक केले. मिलिंद खारपाटील यांनी सर्वांना धन्यवाद दिले. यानंतर वालाच्या शेंगांची पोपटी आणि जेवण करून वाढदिवसाची सांगता झाली. आवाज महामुंबईचा चॅनेलसह सचिन घबाडी, चिरनेर.
आज महामुंबई चॅनलचे संपादक सर्वे सर्वा सन्माननीय आपल्या सर्वांचे आवडते मार्गदर्शक मिलिंदजी खारपाटील यांचा काल वाढदिवस होता आणि वाढदिवसाप्रित्यर्थ आज एक छोटेखानी आपल्या सर्वांना महामुंबई चॅनलचे सर्व पत्रकार बंधू भगिनींना आज आमंत्रित केलेलं आहे. आज छोटेखानी या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपण ज्यांचा छोटेखानी हा वाढदिवस समारंभ साजरा करणार आहोत ते सन्माननीय मिलिंदजी खारपाटील, त्यांच्या सौभाग्यवती, आमचे मार्गदर्शक, ज्यांच्यामुळं आम्हाला वारंवार अशी शीतल हवा आणि हे वातावरण पाहिल्यानंतर इथं वाटलं की आपण जाऊच नाही अशा ठिकाणी ज्यांनी फार्म हाऊस बनवलेलं आहे ते चिरनेर ग्रामपंचायतीचे सन्माननीय आमचे मार्गदर्शक, आपल्या महामुंबईचे पत्रकार सन्माननीय सचिनजी घबाडी, खास तळ्याहून आलेले आपले पत्रकार बंधू सन्माननीय भोसले साहेब, ज्यांच्या वाणीमध्ये खऱ्या अर्थानं वाणी कशी असावी हे शिकण्यासाठी आम्हाला वारंवार आम्ही ज्यांच्या अपेक्षा करतो ते आपल्या महामुंबई चॅनलच्या पत्रकार सन्मान्य दर्शना माळी मॅडम, त्याचप्रमाणे सन्मान्य ठाकूर मॅडम, होळकर मॅडम, आमचे मित्र ज्यांचं नुकताच आज ज्यांनी आपल्या महामुंबई चॅनलमध्ये प्रवेश केलेला आहे, ते आपल्या या कवी मनावरच वारसा चालवण्यासाठी हा छोटा बालकवी या ठिकाणी त्यांच्या अनुजी शिवकर या सर्वांचं प्रथमतः मी शब्द सुमनाने स्वागत करतो. आणि आजचा वाढदिवस म्हणजे साहेब तुमच्यासाठी यश, ज्ञान, कीर्ती वृद्धिंगत होण्यासाठी, सुख समृद्धीचा भर आपल्या आयुष्यात येण्यासाठी आणि निश्चितपणाने आपला निरोगी आयुष्य जगण्यासाठी आम्ही सगळ्यांकडून आम्ही आपणाला शुभेच्छा देत आहोत. छोटेखानी एक आपण केक कापू आणि नंतर आपण आपल्या पुढच्या कार्यक्रमासाठी जे वाटप जे कार्यक्रम आहे तो आपण करणार आहोत. तर आपण या छोटेखानी कार्यक्रम करणार आहोत. तुम्ही दोघे जण इथे उभे राहा आणि केक कापूया फक्त छोटेसे.
केक कापूया फक्त, चला उभं राहा दोघे. फक्त फोटो का.
Happy birthday to you. Happy birthday dear Dada.